मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण IMP असे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत बघा. आता नवीन वर्षसुद्धा चालू झालेलं आहे. नवीन वर्षाला बघा, जेवढे पण जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत म्हणजे नोकरीला लागेपर्यंत जेवढे काही Current Affairs आहेत बघा, तेवढे तुम्ही नोट्स काढून ठेवा पहा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. महत्त्वाचे पॉईंट्स, कारण की जे काही टर्निंग पॉईंट असतो बघा तो चालू घडामोडीचा असतो. त्यामुळे व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा बघा. ज्या ठिकाणी असतात लवकरात लवकर पेन आणि वही घ्यायची, कानामध्ये हेडफोन टाकायचे आणि पेन आणि वही घ्यायची बघा. आणि लवकरात लवकर एक कोपरा गाठायचा आहे, व्यवस्थित कानामध्ये बोळे आपल्याला घालायचे हेडफोनचे आणि लगेच चालू करायचा आपला क्लास. तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं? तर किती खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर बघा, या ठिकाणी एकूण 4 खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे बघा. किती? 4 खेळाडूंना. या ठिकाणी जर पाहिलं तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 क्रीडा मंत्रालयाकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात येते. पहा, 4 खेळाडू कोणते, त्यांचे नाव अतिशय आणि अतिशय IMP बघा. पेपरला तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळणार आहे. पहिले आहेत बघा हरमप्रीत सिंग, हॉकी खेळाच्या संदर्भामध्ये यांना हा एक पुरस्कार भेटलेला आहे. डी गुकेश बघा यांना सुद्धा या ठिकाणी भेटलेला आहे आणि ते कोणत्या खेळाच्या संदर्भामध्ये, बुद्धिबळ खेळाच्या संदर्भात, हे पण आपल्याला लक्षामध्ये ठेवायचं आहे. प्रवीण कुमार, तर बघा हे पॅरा खेळाडू आहेत बघा. आणि मनु भाकर सर्वांना माहिती बघा, नेमबाजी. असे एकूण 4 खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा. आणि आपल्याला हा पण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की पहिला पुरस्कार विजेते कोण होते? 1992मध्ये विश्वनाथ आनंद. कोण होते? विश्वनाथ आनंद. हे सुद्धा बुद्धिबळपटू आहेत बघा. आणि आत्ताचा बुद्धिबळपटू कोण आहे बघा, डी गुकेश. लक्षात ठेवायचं आहे. याला बघा हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. याच्या नावामध्ये बदल बघा कधी करण्यात आला बघा. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं सुरुवातीचं नाव होतं, परंतु नावामध्ये बदल 2021मध्ये करण्यात आला. काय नाव ठेवण्यात आलं तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. पुरस्काराची रक्कम किती तर बघा 25 लाख रुपये या ठिकाणी रक्कम आहे. आणि 2023चे विजेतेसुद्धा या ठिकाणी आपल्या लक्षात ठेव. मित्रांनो, या ठिकाणी बघा चालू घडामोडी हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे बघा. चालू घडामोडीमुळे आपल्या या ठिकाणी एक एक मार्कावर आपलं सिलेक्शनसुद्धा राहू शकतं. त्यामुळे बघा आता आपले जी काही भरतीचं टार्गेट असेल त्यासाठी बघा चालू घडामोडी करणं आपलं खूप गरजेचं आहे बघा. या ठिकाणी तुम्हाला 149 रुपयामध्ये बघा लगेचच्या लगेच या ठिकाणी चालू घडामोडी भेटणार आहेत बघा. 149 रुपयामध्ये तुम्हाला मागील एका वर्षाच्या चालू घडामोडी, त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील त्या IMP टॉपिक्सवरचे जे काही व्हिडिओ आहेत बघा त्याच्या PDF सुद्धा मी त्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा ॲड करणार आहे बघा. काही काही ठिकाणी बघा फक्त चालू घडामोडी असतात, परंतु आपले जे काही GKचे टॉपिक आहेत बघा ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिले जाणार आहेत आणि चालू घडामोडी सुद्धा आपल्याला ह्या भेटणार आहेत फक्त 149 रुपयामध्ये. ही ऑफर बघा आजच्या दिवस असणार आहे. हा जो काय आपला नंबर आहे बघा 8275558283, फोनपे गुगल पे दोन्हीला सुद्धा हा नंबर आहे. याला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत किंवा हा जो काही QR आहे बघा हा QR scan करून आपल्याला 149 रुपये या ठिकाणी सेंड करायचे आहेत बघा. आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला या ठिकाणी ह्या PDF मिळून जातील व्हॉट्सअपला. लगेच हाय पाठवा, स्क्रीनशॉट टाका, लगेच तुम्हाला पाठवून देईल. कारण की बघा आत्ता या ठिकाणी शांततेचा काळ आहे बघा. या ठिकाणी जर आपण आत्ता घाम गाळला नाही तर एक म्हण आहे बघा, आपण जर आत्ता घाम गाळला नाही तर आपल्याला पुन्हा एकदा युद्धाच्या मैदानामध्ये रक्त सांडायची वेळ येणार नाही. त्यामुळे आपल्याला आत्ताच प्रॅक्टिस करायची, आत्ताच अभ्यास करायचा आहे. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे बघा लवकरात लवकर सगळ्यांनी PDF घ्या, कारण की ह्या PDF अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत आणि अतिशय उपयुक्त असणार आहे बघा. 100% तुम्हाला या ठिकाणामधून प्रश्न पाहायला पेपरमध्ये मिळणार आहेत. पहा, व्यवस्थित घ्यायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या मित्रांनो. खूप मग IMP आपण या ठिकाणी PDF बनवले आहेत बघा. 149 रुपयामध्ये आपल्याला जबरदस्त भेटणार आहेत बघा. सात्विक साईराज रंकी रेड्डी हे बॅडमिंटन खेळाच्या संदर्भामध्ये आणि चिराग शेट्टी हे दोघं पण बॅडमिंटन खेळाच्या संदर्भामध्ये यांना 2023चा पुरस्कार देण्यात आला होता. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो बघा, जे काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे हा 4 खेळाडूला, D Gukesh, Harmanpreet Singh hockey, Praveen Kumar para athletics आणि मनु भाकर शूटिंग, हे चारही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत बघा. अर्जुन पुरस्कार बघा या ठिकाणी भरपूर जणांना देण्यात आलेले आहेत. पहा या ठिकाणी जर पाहिलं तर अर्जुन पुरस्कार या ठिकाणी जर पाहिलं बघा, ह्याची जी काही PDF आहे बघा ही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपची लिंकवर तुम्ही क्लिक करून नक्की जॉईन करा. या ठिकाणी मी तुम्हाला फ्रीमध्ये ही PDF देणार आहे आणि जे काही महत्त्वाच्या मागील वर्षाच्या PDF आहेत बघा त्या तुम्हाला पेडमध्ये देणार आहे. त्यामुळे बघा ही फ्री PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा, आपली व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर बघा सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे तर माझ्या मेहनतीसाठी नक्की एक लाईक करा की मला कळेल की माझी मेहनत 100% काम करते तुम्ही लाईक केल्यानंतर. आणि नक्कीच एक शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला प्रश्नसुद्धा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्यासाठी सांगणार आहे. तर अर्जुन पुरस्कार आजीवन 2024 विजेता कोणी बघा, सुचा सिंग हे ॲथलेटिक्स. त्यानंतर मुरलीकांत राजाराम पेटकर हे पॅरा जलतरणपटू आहेत. द्रोणाचार्य पुरस्कार 2024चे विजेता हे पण लक्षात ठेवायचे बघा. तर नियमित श्रेणीमध्ये सुभाष राणा पॅराशूटिंगमध्ये द्रोणाचार्य पुरस्कार यांना देण्यात आले बघा. दीपाली देशपांडे यांना सुद्धा शूटिंग आणि संदीप सांगवान यांना हॉकीमध्ये द्रोणाचार्य पुरस्कार 2024 हा देण्यात आलेला आहे. जीवनगौरव पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार बघा एस मुरलीधरन बॅडमिंटन यांना देण्यात आला आहे. अर्मांडो अग्नेला कोलाको हे फुटबॉल खेळाशी संदर्भात आहे. राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार हा सुद्धा या ठिकाणी देण्यात आला आहे बघा. त्याच्यानंतर physical education foundation of India Maulana Abul Kalam Azad ही जी काय ट्रॉफी बघा यामध्ये चंदीगड विद्यापीठ बघा, चंदीगड विद्यापीठ हे विजेता राहिलेले आहे. त्यानंतर लवली व्यावसायिक विद्यापीठ ही पहिला उपविजेता संघ राहिलेला बघा. त्याच्यानंतर अमृतसर गुरु नानक देव विद्यापीठ दुसरे उपविजेते राहिलेले आहेत. लक्षात ठेवा, ही सगळी महत्त्वाची माहिती आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच संतोषी ट्रॉफी जो काही विजेता संघ कोणता राहिलेला आहे? तर पश्चिम बंगाल संघाने बघा संतोष ट्रॉफी हा जो काही ट्रॉफी ती जिंकलेली बघा. 2024मध्ये हिचं 78वं एडिशन होतं. कितवं? 78वं एडिशन होतं. आणि ही एक फुटबॉल स्पर्धा आहे बघा संतोषी ट्रॉफी. कोणत्या खेळाच्या संदर्भामध्ये असा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. फुटबॉल खेळाच्या संदर्भामध्ये आहे. जो काही फायनल मॅच आहे बघा ती केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये झाली होती आणि यामध्ये पश्चिम बंगाल हा विजेता ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच 18व्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं? तर नेपाळ या शहरामध्ये बघा 18व्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं जे काय आयोजन आहे हे करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर काय बघा, UIDAIचे प्रमुख कोण बनले आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे हे कोण आहेत बघा. UDI म्हणजे आधार कार्ड संदर्भामध्ये आहेत आणि याचे नवीन प्रमुखसुद्धा बनले आहेत तर भुवनेश कुमार. भुवनेश्वर कुमार नाही, भुवनेश्वर कुमार क्रिकेटमध्ये आणि भुवनेश आणि भुवनेश्वर वेगवेगळे नाव आहेत. तर बघा याचा लॉंग फॉर्म काय होतो, पेपरला लॉंग फॉर्मसुद्धा विचारला जातो, त्यामुळे सगळ्यांनी आपले डोळे उघडे करून पाहायचं आहे. तर बघा Unique Identification Authority of India हे काय बघा UDAIचा लॉंग फॉर्म आहे. तर बघा स्थापना झालेली आहे 28 जानेवारी 2009ला. आणि सगळ्यांना माहिती आहे बघा आपल्याला आधार कार्डचा फोटो कसा येतोय, सगळ्यांनी आधार कार्डचा फोटो बघायचा आहे, कधी पण पाहायला गेली तेच ओरिजिनल फोटो आहे आपला. तर बघा स्थापना 28 जानेवारी 2009ला. वैधानिक हे काय बघा बॉडी आहे. उद्देश काय बघा, युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सगळ्या भारतीयांना याचा नंबर देणे. आधार ही बघा जगातील सर्वात मोठी बायोमॅट्रिक प्रणाली. पहा आधार नंबर किती असतो अंकीचा, तर 12 अंकीचा आधार नंबर असतो बघा. तर बघा 12 अंकी आधार नंबर असतो. सगळ्यांनी एक टार्गेट ठेवा की मी माझ्या जिंदगीमध्ये अकाउंट बॅलन्समध्ये बघा 12 अंकी आकडा आणणार आहे. 12 अंकी आकडा <laughs> नक्की आणा. निदान या ठिकाणी तुम्ही आत्ता लिहून तरी ठेवा कमेंटमेंट करून की मी आपल्या आयुष्यामध्ये 12 अंकी अकाउंट बॅलन्स कमवणार आहे. कारण की आपण आत्ताच विचार नाही केला तर आपल्या खात्याच एक महिने बघा मराठीमध्ये विहिरीतच नाही ते पोऱ्यात कुठून येणार, बरोबर आहे की नाही? 12 आकडी आपल्याला अकाउंट बॅलन्स आणायचा आहे. तर बघा पुढचा प्रश्न पाहूयात. तर आता या ठिकाणी जर पाहिलं तर नुकत्याच जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या आपण पाठ करूयात. तर बघा अमरप्रीत सिंग हे भारतीय हवाई दलाचे कोण आहेत पहा प्रमुख आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदलाचे प्रमुख बनलेले आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीयाचे सेना प्रमुख आहेत बघा. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत तर विजया रहाटकर, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव नुकतेच बनलेत बघा सुजाता सौनिक.
आलं लक्षात? आणि महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. हे सगळं महत्त्वाचे पॉईंट आहे, सगळ्यांनी लिहून ठेवा. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात कितव्या स्थानावर आहे? परकीय गुंतवणुकीमध्ये तर महाराष्ट्र हे पहिल्या स्थानावर आहे परकीय गुंतवणुकीमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, राज्यामध्ये जी काही विदेशी गुंतवणुकीचं जे काही वार्षिक सरासरी आहे ती 95% गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यामध्ये झाली बघा. 95% जी काही गुंतवणूक आहे ती अवघ्या 6 महिन्यामध्ये करण्यात आली बघा. 6 महिन्यामधील परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हे पहिल्या नंबरला आहे. अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्यासमोर बघा ढळढळीत दिसतं की परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्याची क्रमवारी, पहिल्या स्थानावर हम, दुसऱ्या स्थानावर कर्नाटक, तिसऱ्या स्थानावर गुजरात, चौथ्या स्थानावर दिल्ली आणि पाचव्या स्थानावर तमिळनाडू. तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली होती. मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. राज्यपाल बघा लक्षात ठेवा CP Radhakrishnan. राजधानी कोणती आहे? मुंबई. पहा उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर दोन आहेत आपले, सर्वांना माहिती बघा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर लक्षात ठेवायचे प्रयागराज. प्रयागराजमध्ये बघा कुंभमेळा आपल्या सगळ्यांना आयोजित केलेला आहे, तर सगळ्यांनी या ठिकाणी हजर राहा तिथं. तर बघा कुंभमेळा 2025, तर कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरतो बघा नाशिकमध्ये, परंतु या ठिकाणी जर पाहिलं आता 2025चा प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी आयोजित केलेले आहे बघा. गंगा आणि यमुनेच्या संगमावर, आलं लक्षात, गंगा आणि यमुनेच्या संगमावर आयोजन बघा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान असणारे बघा. यामध्ये किती भाविक असणार आहेत? तर 40 ते 45 कोटी भाविक भक्तांची या ठिकाणी बघा हजेरी लागणार आहे बघा. कुंभ आणि महाकुंभमधला फरक जर पाहिला तर कुंभमेळा बघा दर 12 वर्षांनी 4पैकी एका ठिकाणी भरतो बघा. तर अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो. दर 12 वर्षांनी पूर्ण कुंभ होतो आणि 12 पूर्ण कुंभनंतर महाकुंभ साजरा केला जातो. यावेळी बघा प्रयागराजमधील कुंभमेळ्याला महाकुंभ म्हणून संबोधलं जाते बघा. काय म्हटलं जातंय? महाकुंभ म्हणून. उत्तर प्रदेशबद्दल जर पाहिलं तर उत्तर प्रदेश ची स्थापना 24 जानेवारी 1950ला झालेली आहे. किती? 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री सगळ्यांना माहिती आहे बघा योगी आदित्यनाथ आहेत. राज्यपाल बघा आनंदीबेन पटेल आहे. राजधानी कोणती आहे? लखनौ. आणि आपल्याला प्रश्न विचारला लखनौ हे कोणत्या नदी किनारी वसलेलं आहे? तर गोमती नदी किनारी वसलेलं आहे बघा. सेंट्रलच्या पेपरला म्हणजे TCS विचारतोय प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, भारतामधील आणि राज्यामधील पहिलं आदिवासी बघा आपल्या भारतातील तिसरं, भारतातील कितवं? तिसरं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील पहिलं आदिवासी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी स्थापन होणार आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा हे स्थापन होणार आहे बघा. कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. घोषणा काय असणार आहे? याची जी काय घोषणा आहे बघा राज्यपालांनी केलेली बघा, राज्यपाल लक्षात ठेवायचं. भारतामध्ये फक्त दोन कार्यरत आदिवासी विद्यापीठ आहेत बघा. पहिले बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेशमध्ये, MPमध्ये पहा. त्यानंतर केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आंध्र प्रदेशमध्ये बघा. सगळे पॉईंट लक्षात आले. पुढचं आहे बघा, देशातील पहिला काचेचा पूल कोणत्या ठिकाणी चालू केला? आता काचेचा पूल चालू केलेला आहे तो केला बघा तमिळनाडूमध्ये. लक्षात ठेवा, तमिळनाडूमध्ये. ठिकाण कुठे आहे बघा? तमिळनाडूतील कन्याकुमारीच्या काठावर देशातील पहिला बघा पूल उभारण्यात आलेला आहे. पुलाची लांबी किती बघा? 77 मीटर आहे आणि 10 मीटर रुंदीचा पूल आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे. याचं जे काय बघा विवेकानंद स्मारक ते तिरुवल्लूर या दरम्यान हा बांधण्यात येणार आहे पहा. उद्घाटन बघा तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin. कोण आहेत बघा? तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते करण्यात येणार आहे बघा. तमिळनाडू राज्याची जी काही स्थापना आहे ती 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री MK Stalin, राज्यपाल आहेत बघा RN Ravi. राजधानी कोणती बघा? चेन्नई. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जी काय जयंती बघा ही 3 जानेवारीला आणि बालिका दिवस म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. बघा ज्या काही मुली आहेत बघा त्यांच्यामुळेच या ठिकाणी शाळेमध्ये जात आहेत बघा, कारण की त्यावेळेस बघा भरपूर विरोध होत होता मुलींना शिक्षणासाठी. बघा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका आहेत आणि पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला सगळं. तर बघा 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. आणि पेपरला बघा सावित्रीबाई फुले यांचा जन्म विचारला जातो कोणत्या ठिकाणी झाला, तर नायगाव सातारा या ठिकाणी 3 जानेवारी 1831ला झालेला आहे बघा. 3 जानेवारी 1831ला. आता पोलीस भरतीला तारखा पण विचारतात बघा, साल पण विचारतात आणि तारखा पण विचारतात. त्यामुळे आपल्याला सगळ्या डीपमध्ये अभ्यास असणं खूप गरजेचं आहे, नाही तर आपण या ठिकाणी मागं पडतो. तर तुमचा एक मार्क या ठिकाणी खिशामध्ये घालून ठेवा की 3 जानेवारी 1831ला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. कुठं झाला? नायगाव सातारा या ठिकाणी, म्हणजे साताऱ्यातलं नायगाव. आणि त्यांचं निधन बघा 10 मार्च 1897ला पुण्यामध्ये झालं. त्यांच्या पतीचं नाव होतं बघा ज्योतिराव फुले. मुलींची पहिली शाळा सुरू केली होती, भारतामधील पहिल्या महिला शिक्षिका. यांचं साहित्य जर पाहिलं तर बावन कशी, त्यानंतर सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले यांची काय बघा ग्रंथसंपदा आहे. आणि आपल्याला माहीत पाहिजे जे काही आपले महात्मा फुले आहेत बघा त्यांचीसुद्धा ग्रंथसंपदा भरपूर आहे बघा.
त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे की महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस केव्हा असतो? तर आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे, 2 जानेवारीला असतो बघा. 21 ऑक्टोबरला नसतो, 2 जानेवारीला. 21 ऑक्टोबरला काय असतो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आत्ताच्या आत्ता व्हिडिओ पॉज करून, कारण की पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपीट झालेला आहे बघा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस. तर आपल्याला माहिती आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता. त्या दिवसापासून दरवर्षी 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. स्थापना झाली होती 2 जानेवारी 1961ला. ब्रीदवाक्य बघा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे सज्जनांचं रक्षण दुर्जनांचा नायनाट. मुख्यालय बघा मुंबईमध्ये. पोलीस महासंचालक कोण आहेत? आपले रश्मी शुक्ला आहेत. आपले एकूण 12 पोलीस आयुक्तालय आहेत. आलं लक्षात? जिल्हा पोलीस घटक 34 आहेत आणि पोलीस परिक्षेत्र किती आहेत बघा, 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. आलं लक्षात? त्यानंतर बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024साठी किती मुलांची निवड करण्यात आली होती? तर या ठिकाणी बघा 17 मुलांची निवड करण्यात आली होती. राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामधील किती मुलांचा समावेश आहे? तर 2 मुलांचा या ठिकाणी समावेश आहे. भारत देशाच्या महसूल सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, अरुणीश चावला. आलं लक्षात? भारत सीमेवर कोणत्या नदीवर चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? तर ब्रह्मपुत्रा. भारत सीमेवर कोणत्या नदीवर? ब्रह्मपुत्रा नदीवर बांधणार आहे. वॉल स्ट्रीट जर्नलने 2025साठी कोणत्या राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलं? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं, याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलेलं आहे बघा. एसाके काय बघा, एसाके वालू एके, एसाके वालू एके यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर टोंगा. त्यानंतर बघा मनिका जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली? तर माल्डोवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने, काय प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा शुभारंभ केला आहे? तर संरक्षण मंत्रालय. कोणता देश हा सर्वाधिक वृद्ध व्यक्तींचा देश बनलेला आहे? तर दक्षिण कोरियामध्ये बघा सगळ्यात जास्त या ठिकाणी म्हातारे माणसं आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे म्हातारे माणसं. नेक्स्ट बघा, कोणता देश हा सर्वात जास्त, आत्ताच बघितलं, वासुदेवन नायर यांचं नुकतंच निधन झालं, तर ते कोण होते? तर हे लेखक होते बघा, कोण? वासुदेवन नायर. मेलबर्न क्रिकेट क्लबने भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल केलं आहे? तर सचिन तेंडुलकर. लक्षात ठेवायचं आहे मेलबर्न क्रिकेट क्लबने. फ्युचर लीडर ऑफ, काय प्रश्न आहे, Future Leader of One Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तर आयुष्मान खुराना. कोण खुराना? आयुष्मान खुराना. आलं लक्षात? डॉलरची किंमत किती रुपये झाली असून हा सर्वाधिक सर्वकालिक नीचांक ठरला आहे?
तर बघा, 85.50 रुपये सगळ्यात खाली. नेक्स्ट बघा, कोणतं राज्य हे 100% नळाद्वारे पाणी देणारं पाचवं हर घर जल राज्य ठरलं आहे? तर पंजाब. एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने एकूण बघा 33 पदके जिंकलेली आहेत. लक्षात? एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024चं आयोजन दोहा, लक्षात ठेवायचं आहे, दोहा हा जो काही देश आहे बघा या ठिकाणी करण्यात आलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग बघा, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे बघा. नुकतेच आपल्या भारताचे जे काही पंतप्रधान होते बघा डॉक्टर मनमोहन सिंग यांचे जे काही निधन झालेले आहे बघा नुकतंच, आणि त्यांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे बघा. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आत्मकथेचं नाव काय आहे? तर चेंजिंग इंडिया. आलं लक्षात? Changing India. RBIने वित्तीय क्षेत्रामध्ये AIचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर पुष्पक भट्टाचार्य. AI म्हणजे काय? Artificial intelligence. Pangong सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे. तर लद्दाख हे आपलं करेक्ट आन्सर बघा. नेक्स्ट बघा, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स, काय प्रश्न आहे? केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स CRPF चे नवीन महासंचालक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर वितुल कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024 ही कोणी जिंकली आहे? तर हरियाणा स्टीलर्स यांनी ही जिंकलेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी सामन्यामध्ये 200 विकेटचा टप्पा गाठणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण ठरला आहे? तर जसप्रीत बुमरा. लक्षात ठेवायचं आहे, 200 विकेट. किती? 200 विकेट. म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी कमी मॅचमध्ये जास्त विकेट कोणी घेतल्या? जसप्रीत बुमराने. पहा, ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा, काय प्रश्न आहे? ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा कोण तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू ठरला? तर नितेश रेड्डी हा सर्वात तरुण भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर भारत आणि नेपाळ आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचं अजिंक्यपद कोणी पटकावलेलं आहे बघा? कोनेरू हम्पीनी पटकावलेलं आहे. नेक्स्ट बघा, चेंगदू J-36 विमान कोणत्या देशाने विकसित केलं? ते बघा चीन या देशाने विकसित केलेलं आहे बघा. कोणत्या? चीन. पुढचा प्रश्न बघा, सुझुकी मोटर कंपनी, काय प्रश्न आहे? सुझुकी मोटर कंपनीचे माजी चेअरमन ओसोमू सुझुकी यांचं निधन झालं, तर भारत सरकारने कोणत्या वर्षी त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर 2007मध्ये. लक्षात ठेवायचे, सुझुकी मोटर कंपनीचे माजी चेअरमन होते ओसमू सुझुकी. अतिशय IMP प्रश्न आहे बघा हा. मारुती सुझुकीच्या गाड्या बघा आपल्याला प्रत्येक म्हणजे एक गाडी गेली का दोन चार गाड्या मारुती सुझुकीच्या दिसतात आपल्याला, म्हणजे इतकं डेंजर मार्केट कॅप्चर केलेलं आहे मारुती सुझुकीने.
जगामधील सातही खंडामधील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? 17 वर्ष वय बघा आणि देश कोणता आहे? भारत. तर काम्या कार्तिकेयन, लक्षात ठेवायचे, काम्या कार्तिकेयन. Space docking experiment space एक्सचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला? तर चौथा. तर इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेस एक्स मोहिमेचं प्रक्षेपण केलं? तर श्रीहरिकोट्टा, लक्षात ठेवायचं, श्रीहरिकोट्टामधून प्रक्षेपण केलेलं आहे. सौर पंप योजनेमध्ये कोणत्या राज्याने देशामध्ये प्रथम क्रमांक पटकावला? तर महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवलं? तर चीनने बनवलं. चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली असून तिचं नामकरण काय आहे? तर CR 450, CR 450. Jimmy Carter यांचं नुकतंच निधन झालं आहे, तर ते कोणत्या देशाच्या माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर अमेरिकेचे होते बघा. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद AICTE कोणते वर्ष बघा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणून जाहीर केलं? तर 2025 हे वर्ष जाहीर केलेलं आहे बघा त्यांनी. 25वी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर बघा, हे केरळने पटकवलेलं आहे. ADR संस्थेचा अहवालानुसार देशामध्ये कोणत्या मुख्यमंत्र्यांकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जीकडे सर्वात कमी मालमत्ता आहे बघा.